नमस्कार. खूपच मोठमोठ्याने रमा म्हणत असते, काय करावं तेच मला कळत नाही, पण मी शांत बसणार नाही. त्यावेळेला साई बोलतो, रमा आता जर का तू शांत बसलीस तर मात्र सगळं संपलं. रमा रमा एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला सिद्ध कर. रमा अशी वागू नकोस, मी सांगतोय म्हणून. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी काय करू मलाच कळत नाही. त्यावेळेला लगेच रमाचे वडील बोलतात, रमा एक बाळा गोष्ट लक्षात ठेवा, तुझं लग्न आता साईशी ठरलंय. त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा, माझं लग्न जरी साईशी ठरलं असलं तरीसुद्धा मी माझा भूतकाळ नाही ना विसरू शकत. बाबा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, मी माझा भूतकाळ कसा विसरू? तेव्हा लगेच मोठ्यानी अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, मग काय करायचं ठरवलंयस तू? त्या भूतकाळासोबतच तुला राहायचं आहे का आयुष्यभर? तेव्हा लगेच रमा बोलते, खरं सांगायचं तर हो, मला त्या भूतकाळासोबतच जगायचं आहे. तेवढ्यात मात्र साई बोलतो, एक मिनिट सर, तुम्ही रमावरती अशी जबरदस्ती करू नका प्लीज सर. रमाला जर का माझ्याशी लग्न करायचं नसेल तर प्लीज तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल, तुम्ही प्लीज असं नका ना वागू. तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, रमा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला हे लग्न करावंच लागेल. आणि तेवढ्यात तिथे अण्णाभाऊ कर्णिक यांनी अक्षयला बोलवलेलं असतं. अक्षयची तिथे धमाकेदार एंट्री होते. त्याच वेळेला अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, रमा ते नाही का मी बोललो होतो की आपल्याला एक शेफची गरज आहे, त्या शेफला मी इथे बोलावलं आहे आणि ते थोड्याच वेळात इथे येत आहेत. आणि तेवढ्यात मात्र दरवाजा उघडलेला असतो आणि मोठ्याने अक्षय बोलतो, सर आत येऊ का? तेव्हा लगेच अण्णाभाऊ कर कर्णिक बोलतात, प्लीज प्लीज आत या. रमाच्या कानावरती मात्र अक्षयचा आवाज पडलेला असतो. साईसुद्धा हादरलेला असतो. रमा स्वतःशीच बोलते, हे आलेत, हे आले तिथे, यांचाच आवाज आहे. साईसुद्धा स्वतःशीच बोलतो, अक्षय आहे हा, नक्कीच अक्षय आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. मला आता अक्षयशी बोलावंच लागेल. जर का रमाला रमाला तिच्या आयुष्यात सुखी बघायचं असेल तर मला अक्षयशी बोलावंच लागेल, त्याशिवाय मला गप्प राहू चालणार नाही. आणि मी अक्षयशी आता बोलणार म्हणजे बोलणारच. आणि तेवढ्यात मात्र रमा पाठी वळून बघते, तेव्हा मात्र अक्षयचं लक्ष रमावरती पडतं आणि तो स्वतःशीच म्हणतो, रमा रमा इथे काय करते? तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हाच प्रश्न मी तुला विचारू शकतो, तू इथे काय करतेस? त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, ती माझी मुलगी आहे, तुम्ही एकमेकांना ओळखता का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ओळखतो का? आम्ही एकमेकांसोबत संसार केलाय, तोही किती वर्ष माहिती आहे का तुम्हाला? आम्हाला मुलगीसुद्धा आहे. तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, हो मला लाज वाटते तुझी. खरं सांगायचं तर माझ्या मुलीच्या आयुष्याची माती केलीस तू, माती. खरं तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर माझ्या मुलीलाच तू ओळखू शकला नाहीस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झाला, खरंच बस. तुम्ही काय बोलताय ना या गोष्टीचा नीट विचार करा आणि नंतर माझ्याशी वाद घाला. मुळात तुमच्याशी बोलायची माझी इच्छाच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला साई मोठ्याने बोलतो, अक्षय माझं ऐकून घे. अक्षय उगाचच नको तिथे वाद घालू नकोस, स्वतःच्याच आयुष्याची वाट लावून घेतोयस. अरे जी रमा जी रमा तुला आवडायची, जिच्यावरती तू प्रेम करायचास, तीच तुझ्या बाळाची आई आहे हे तुला माहिती असून सुद्धा तुझा तिच्यावरती विश्वास नाही. अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे या बाईवरती मी विश्वास कसा ठेवू? ज्या माझ ज्या वेळेला माझ्या मुलीला हिची गरज होती त्यावेळेला ही आमच्यापासून लांब निघून गेली, त्यावेळेला या मुलीने आमचा विश्वासघात केला आणि तू म्हणतोस या मुलीवरती मी विश्वास ठेवू? सॉरी, पण या मुलीवरती मात्र मी विश्वास ठेवू शकत नाही. मुळात ही मुलगी त्या लायकीचीच नाही आहे. तेव्हा मात्र साई अक्षयचं थोबाड फोडत बोलतो, बस झालं अक्षय, बस झालं. अरे तुला काय वाटलं रमा रमा तुझ्या लायकीची नाही आहे? अरे तू उलट रमाच्या लायकीचा नाही आहेस. अक्षय, तुझं रमावरती प्रेम होतं ना, मग कुठे गेलं ते प्रेम? कुठे गेल्या त्या आठवणी? कुठे गेला तो विश्वास? जरा विचार कर. अरे रमा अजून सुद्धा तिथेच उभी आहे जिथे ती तुझी वाट बघते, पण तू मात्र खूप पुढे निघून गेलायस. अक्षय, तुला कळतंय का तू तुझ्या आयुष्यातून रमाला कायमचं गमावलंयस? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, मला यांच्याशी वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, वाद तर तू घालूच शकत नाहीस ग, कोणत्या तोंडाने वाद घालशील? अगं याच्यासोबत पळून येताना तुला लाज नाही वाटली? तेव्हा लगेच रमा स्वतःच्या कानावर हात घेते आणि म्हणते, बस झालं, बस झालं, तुम्ही काय बोलता हे? अहो का असं उगाच विचित्र आरोप माझ्यावरती करताय, माझ्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवताय? नका असं करू, मी काहीच केलेलं नाही आणि मी यांच्यासोबत वगैरे पळून नाही आलेली. खरं सांगायचं तर यांचा आणि माझा काहीच संबंध नाही. तुम्ही असा विचार करून स्वतःलाच दोषी ठरवताय. प्लीज असा विचार करू नका, प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे तू याच्यासोबत पळून आली नाहीस? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही, खरं तर तुमच्या इरावती आत्याने ही सर्व कारस्थानं केली होती. साईनी तर फक्त मला आधार दिला एक मित्र म्हणून. साई फक्त माझ्या पाठीशी उभे राहिले फक्त एक मित्र म्हणून आणि कायम तोच आधार ते मला देत राहिले, पण त्या आधाराचा मात्र तुम्ही उलट अर्थ काढला. तेव्हा मात्र अक्षय स्वतःच्याच कानाखाली मारून घेतो आणि बोलतो, चुकलं माझं रमा, चुकलं. रमा मला माफ कर, माझं चुकलं.
खरं तर मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच रमा बोलते, कोणत्या तोंडाने तुम्ही माफी मागताय? तुमच्यामुळे माझ्या आयुष्यातली सात वर्ष फुकट गेली. तुमच्यामुळे माझ्या आयुष्यातली माझ्या मुलीसोबत आनंद घालवण्याची वर्ष फुकट गेली, तरीसुद्धा तुम्ही माझी माफी मागून तुम्हाला असं वाटतंय की मी तुम्हाला माफ करेन? तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा तू मला सहजासहजी माफ करावं अशी माझी इच्छासुद्धा नाही. रमा तुला जी शिक्षा द्यायची आहे ती मला दे, हवं तर मी तुझ्या पाया पडतो. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय थांबा, काय करताय तुम्ही? तुम्ही माझ्या पाया पडताय? तुम्हाला माझ्या पाया पडायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, मी कधीच तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार केला नाही आणि करणार सुद्धा नाही. पण तुम्ही ज्या पद्धतीने माझ्याशी वागताय ना ती पद्धत मात्र चुकीची आहे. प्लीज लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार करावा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मला माहिती आहे सगळं काही विचित्र चालू आहे, पण एक शेवटची संधी मी मागतो. प्लीज प्लीज मला माफ करा, प्लीज माझा विचार करा आणि प्लीज सगळ्या गोष्टी समजून घ्या. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं. एक गोष्ट मात्र नक्की, रमा आता मिशन इरावती. तेव्हा साई बोलतो, मी तुमच्या सोबत आहे. त्यावेळेला अक्षय रमाला मिठी मारतो. त्यावेळेला अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, झालं आता रमाने तर याची निवड केली म्हटल्यावरती पुन्हा एकदा साई रमाला विसरणार, साईला त्याचं प्रेम कधीच मिळणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा, अक्षय, साई एकत्र येऊन इरावतीला शिकवतील का धडा? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.